श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1587व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण एकादशी, गुरुवार, दिनांक 29 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 153, दिनांक 17/10/1992. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 8. या भागाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, भारतात जगदंबेची 16 पीठे आहेत. त्यातील महाराष्ट्रात 3.5 पीठे आहेत. एक कोल्हापूर लक्ष्मीचेच रूप आहे, तुळजापूर दुर्गेचे रूप आहे, माहूर रेणुकेचे रूप आहे आणि वणी दुर्गेचे रूप आहे. तुळजापूरच्या भवानी देवीने राजा शिवाजीला रात्री 12 वाजता गाभाऱ्यात बोलून घेतले व स्वतः काही न बोलता त्याला तलवार दिली. जगदंबा ही शक्ती देवता आहे. रात्री गाभाऱ्याचा मुख्य दरवाजा बंद असतो, म्हणून शिवाजी महाराजांसाठी गाभाऱ्याचा मागचा दरवाजा उघडला गेला व आतमध्ये प्रवेश दिला. शिवाजी महाराजांनी दर्शनाला येताना बरोबर एका व्यक्तीला घेतले होते. त्या व्यक्तीला शिवाजी महाराजांनी सांगून ठेवले होते की जर माझ्या शरीरात देवीने प्रवेश केला व काही सांगितले तर तू ते लिहून घे. तसेच घडले. जेव्हा शिवाजी राजे देवीच्या समोर उभे राहिले तेव्हा देवीने त्यांना तलवार दिली. शिवाजी महाराजांनी ती तलवार स्वतःचे शिर उडवण्यासाठी उचलली तेव्हा जगदंबा राजा शिवाजी महाराजांच्याच मुखाने म्हणाली, या तलवारीने तू तुझे शिर उडवून घेऊ नकोस, कारण या तलवारीने मला तुझ्याकडून खूप कार्य करून घ्यायचे आहे. भवानी देवीने श्रीरामालाही अरण्यात जात असताना कोणत्या दिशेने जायचे याचे मार्गदर्शन केले होते, म्हणून तिला रामवरदायिनी असेही म्हणतात. परशुरामालाही हिनेच मार्गदर्शन केले होते. तसेच जेव्हा अफजल खान तुळजापूरला मंदिराची लूट करायला आला तेव्हा देवीची खरी मूर्ती लपवून ठेवण्यात आली व तिथे खोटी देवीची मूर्ती ठेवण्यात आली होती. अफजल खानाने लुटीच्या वेळी ती देवीची खोटी मूर्ती फोडली व त्यामुळे त्याला शिवाजी महाराजांकडून मरण आले. अखंड भारतात तुळजापूरची देवीच फक्त चलमूर्ती आहे. चलमूर्ती म्हणजे तिची जागा बदलता येते. नवरात्रोत्सव झाल्यानंतर म्हणजे दसरा झाल्यानंतर देवीला 4 दिवस विश्रांतीसाठी बिछाना घरात झोपवून ठेवतात. देवीची मूर्ती हलवताना तिथे असलेल्या लोखंडी हुकाला दोरी बांधली जाते, म्हणून त्या हुकालाही भक्त नमस्कार करीत असतात.
जगातील सर्व धर्मामध्ये हिंदू धर्मच श्रेष्ठ आहे. या धर्मातील साक्षात्कारी पुरुषांना परमेश्वराचे तेजस्वी तेजोमय असे दर्शन झालेले असते. इतर धर्मात त्या अवस्थेपर्यंत कोणीही व्यक्ती जाऊ शकत नाही. बुद्ध, नानक हे सुद्धा श्रेष्ठ पुरुष असूनही त्या पातळीपर्यंत पोहोचू शकले नाहीत. त्यामुळे इतर धर्मात परदेशात सुद्धा वाद होतात. प्रत्येक 100 वर्षाने काळ बदलतो. शतकाच्या शेवटच्या 10 वर्षात खूप हानी व मृत्यू होत असतात. प्रत्येक शतकात हा काळ येत असतो. रोगराई सुद्धा प्रत्येक ठराविक शतकात येत असते. मनुष्य कधीही अजरामर नसतो. युद्ध ही नेहमी होतच असतात. पुढील 10 वर्षे सर्वांनी खूप सावध राहावे. मनुष्य पैसा कमवतो पण तो त्याला जगू देत नाही. मानवाला पैसा मिळवण्याचा अधिकार आहे, परंतु सरकार त्याची सारखी चौकशी करत असते. कालचक्र वाईट असल्याने हत्या या घडत राहणारच. सध्या पशु व मानव हत्येचा काळ आला आहे. पंजाबमध्ये हेच चालू आहे. राम, कृष्ण, परशुराम यांच्या जन्माच्या वेळी असाच काळ होता. आपण दोन पायावर उभी राहणारी माणसे आहोत, तेव्हा आपण परमेश्वर चरणी शरण जाणेच योग्य. भगवंताला सर्वप्रमुख मानले तरच त्याचे सामर्थ्य अनुभवास येते. जीवो जीवस्य जीवनम हा जुनाच नियम आहे. भूतलावर आधी आहार निर्माण झाला व नंतर जीवाची उत्पत्ती झाली. तुम्ही हत्या करू नका, दुसऱ्यांना हत्या करू नका सांगण्याची गरज नाही. तुम्ही कोर्टाला विनंती करू शकत नाही की माझ्या बाजूने निकाल द्या. आपल्या हातात काही नाही. आपण फक्त शांत राहायचे. कोंबडी कापण्यास सामर्थ्य असावे लागते. लोक सामर्थ्य वाढवण्यासाठीच कोंबडी खाऊ लागले. कालचक्र फिरू लागले की मनुष्याने सावध असावे. शिवाजी महाराजही सावध राहिले म्हणूनच त्यांना शाहिस्ते खानाला व अफजल खानाला युक्तीने मारावे लागले. नामदेवाच्या काळात कुत्र्याने पोळी चोरून पळवली, तिला तूप लावलेले नव्हते म्हणून ते तुपाची वाटी घेऊन कुत्र्याच्या मागे पळत गेले. परंतु हल्ली हे जनावरांचे डॉक्टर कुत्र्याला तूप लावलेली पोळी खाऊ देत नाहीत. सद्गुरूंच्या सहवासात दैवी लाभ व्हावयास पाहिजे. फ्यूजची वायर चांगली असेल तर सगळीकडे प्रकाश पडणारच. सर्व भक्तांनी चांगले वागावे. परमार्थ हा खाजगी असावा, त्याचा बोभाटा नसावा. आई मुलांच्यासाठी खूप करते, पण कधीही उपकाराची वाच्यता नसते. तुम्ही तुमचे उत्पन्न गुप्त कसे ठेवता तशी गुप्तता राखावी. परमार्थ अध्यात्म करीत असताना व्यवहाराकडे दुर्लक्ष करून चालत नाही. आश्रमात भक्तांना प्रसाद, भोजन प्रसाद, बाहेरगावी निघताना बरोबर प्रसादाची पुडी सर्व देणं चालू असतं. हे खरं पाहता दयाळूपणाचं लक्षण आहे.
बाहेर मात्र घरोघरी वेगळेच दृश्य पाहायला मिळते. घरात जर चहा पाणी चालू असेल व अचानक जर पाहुणे आले तर त्या घरातील माणसं चहा झाकून ठेवतात व पाहुणे परत गेले की थंड चहा गरम करून पितात अथवा पाहुण्याला बाहेरच बसवून स्वतः चहा एकटेच पितात व बाहेर येऊन सांगतात, मी जरा आत बिझी होतो. हा काही योग्य प्रकार नाही. खरे पाहता आलेल्या पाहुण्यांचे मन आपण संतुष्ट ठेवायला पाहिजे. काही वेळेला सत्यनारायणासही पूजेला कोणाला बोलावले जात नाही व प्रसादाची पुडी घरोघरी पाठवली जाते. पाहुण्यांना घरी येऊ द्यावे. निरनिराळ्या शक्ती त्यामुळे घरात येत जात असतात, राहतात. ईश्वर स्वरूपात माणसे आपल्या घरी येत असतात, त्यांना आपल्याकडे येऊ द्यावे. मनुष्यापाशी पशुभाव असतो, त्यामुळे भगवंताचे दर्शन, त्याची कृपा त्याच्यापासून दूर पळते. शक्ती निराकारातून आकारात येत असते. मनुष्य हा केव्हाही पशुप्राण्यांपेक्षा श्रेष्ठच असतो. ते श्रेष्ठत्व असण्यासाठी त्याला सत्संगाची व परमार्थाची साथ असावी लागते. मनुष्याला ईश्वराची कृपा झाल्यावर त्याला पूर्णत्व येते, तर पशूंचा उद्धार होतो. ईश्वराच्या बाबतीत नुसतं अर्पण करून चालत नाही. जसे मातीने घासल्याशिवाय भांडी चमकत नाहीत. कालचक्राची माहिती केवळ तुम्ही सावध राहण्यासाठी दिली आहे. त्या गोष्टीकडे भक्तांनी जास्त लक्ष देऊ नये. तसे केल्यास मनाला कमकुवतपणा येतो. मानवाने कधीही निष्क्रिय होता कामा नये. मनुष्याला जगण्याची पात्रता जन्मताच येत असते, परंतु ती वापरता येणं आवश्यक आहे. हल्ली देशात धर्मनिरपेक्ष राज्यपद्धती चालू आहे, हे काही योग्य नाही. धर्मनिरपेक्षता असेल तर निर्णय घेण्यास त्रास होतो. निर्णय घेण्यामागे कधीही कळवळा नसतो व स्वार्थ असतो. राज्य करायचे असेल तर धर्मसापेक्षताच असायला हवी. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.